यशस्वी होण्यासाठी बुद्ध्यांक उच्च असणे हेच गरजेचे आहे का? का त्याही पेक्षा अजून एखादी गोष्ट जास्त महत्वाची आहे? तर ती गोष्ट कोणती? बुद्ध्यांक इतकीच किंबहुना काकणभर त्यापेक्षा जास्त महत्वाची एक गोष्ट आहे, ती म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता होय. आपण नेहमी पाहत असतो की प्रत्येक पालक, प्रत्येक आईवडील किंवा समाजातील सर्व घटक हे मुलगा हुशार कसा होईल याकडे कटाक्षाने लक्ष देत असतो. मुलांच्या बुद्ध्यांकामध्ये कशी वाढ होईल या पद्धतीनं प्रयत्न केले जात असतात. मुलांचा बुद्ध्यांक वाढणे यावर सर्व स्तरातून विविध प्रयत्न केले जात असतात, पण त्याही पलीकडे भावनिक बुद्धिमत्तामध्ये त्याचा विकास व्हावा या दृष्टीनं प्रयत्न केले जातात का? भावनिक बुद्धिमत्ता ही बुद्ध्यांकापेक्षा काही वेगळी कल्पना आहे यावर विचार केला जातो का? यशस्वी होण्यासाठी मार्क मिळवणे हे सर्वात महत्वाचे आहे का? परीक्षेत यशस्वी झाले म्हणजेच यशस्वी जीवन जगले असं होतं का? यशस्वी जीवन जगण्यासाठी परीक्षेतील मार्कच महत्वाचे असतात का? परीक्षेतील मार्कापेक्षा अजूनही एक महत्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता. याकडे आपण खरंच दुर्लक्ष करतो आहोत का? याकडे लक्ष देण्याची गरज आहे का? जितकं लक्ष द्यायला पाहिजे भावनिक बुद्धिमत्तेकडे तितकं लक्ष दिलं जातं का? कोणत्याही पालकांना वाटतं की माझा मुलगा हुशार व्हावा, परंतु अभ्यासात हुशार व्हावा या पलीकडे तो भावनिक बुद्धिमत्तेतही सरस व्हावा हा विचार केला जातो का? पालकातच नाही तर शिक्षण तज्ज्ञ किंवा कोणतीही शैक्षणिक संस्था हे सुद्धा भावनिक बुद्धिमत्तेवर विशेष काम करताना दिसत आहेत का? त्याची खरंच गरज नाही का आपल्याला? मोठमोठे बुद्धिमान विचारवंत हे सुद्धा भावनिक बुद्धिमत्तेवर विशेष काम करताना आपल्याला दिसत नाही आणि हीच खरी या काळाची शोकांतिका आहे. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी परीक्षेच्या मार्गाच्या व्यतिरिक्तही भावनिक बुद्धिमत्तेची किती आवश्यकता आहे हेच आपण या व्हिडिओमधून आज पाहणार आहोत. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी बुद्ध्यांकाबरोबरच ही भावनिक बुद्धिमत्ता किती गरजेची आहे याकडे आपलं दुर्लक्ष नेहमीच होत असतं. भावनिक बुद्धिमत्तेवर विशेष काम केलं गेलं पाहिजे हेच या ठिकाणी म्हणावं लागेल. आपण पाहतो की उच्च गुणवत्ता असणारा मुलगा किंवा उच्च गुणवत्ता असणारा विद्यार्थी हा प्रत्यक्ष समाजामध्ये वावरत असताना तितका यशस्वीपणे वावरताना दिसत नाही. त्यापेक्षा कमी बुद्ध्यांक असणारा मुलगा समाजामध्ये यशस्वीपणे वाटचाल करताना आपल्याला दिसतो. हे अनेक उदाहरणावरून आपल्याला लक्षात येतं. समाजामध्ये उपहासाने एक गोष्ट बोलली जाते, नेहमीच आपण उपहासाने ती गोष्ट बोलतो की जास्त गुण घेणारा मुलगा डॉक्टर किंवा इंजिनियर बनतो आणि त्यापेक्षा कमी गुण घेणारा मुलगा I A S I P S अधिकारी बनतो आणि तो जास्त गुण घेणाऱ्या डॉक्टर आणि इंजिनियर यांच्यावर नियंत्रण किंवा वर्चस्व ठेवण्याचा प्रयत्न करतो.
त्यापेक्षा कमी गुण घेणारा मुलगा पुढे चालून राजकीय नेता बनतो आणि तो doctor, engineer, I A S, I P S आणि अधिकारी या सर्वांवर नियंत्रण आणि वर्चस्व ठेवण्याचं काम करतो. आणि सर्वात कमी गुण मिळवणारा मुलगा हा पुढे चालून त्याच्या आयुष्यामध्ये आध्यात्मिक गुरु, साधू संत बनतो आणि तो राजकीय नेत्यासहित, लक्षात घ्या, राजकीय नेत्यासहित doctor, engineer, I A S, I P S या सर्वांवर नियंत्रण मिळवण्याचं काम करतो किंवा या सर्वांवर वर्चस्व गाजवण्याचं काम करतो. हे आपण नेहमीच समाजामध्ये उपासानं ऐकतो. हे सर्व आपण सहजगत्या बोलून जातो, पण या गोष्टीवर आपण खरंच खोलवर विचार करतो का हो? या उदाहरणामध्ये नेमकं काय घडलं लक्षात घ्या. सर्वात कमी गुण घेणारा मुलगा हा सर्वात यशस्वी झालेला दिसलेला आहे आपल्याला. म्हणजेच त्याचा बुद्ध्यांक हा खरंच प्रभावी होता का? तर नाही. मुळात त्याचा बुद्ध्यांक हा कमी होता म्हणून तो अभ्यासात यशस्वी होऊ शकला नाही. परंतु त्याच्या पाठीमागं एक गोष्ट आहे, ती गोष्ट आपण विचार करत नाही. तो मुद्दा म्हणजे भावनिक बुद्धिमत्ता होय. त्या कमी हुशार असणाऱ्या मुलाचा भावनिक बुद्ध्यांक हा कधी मोजला गेला का? एरवी समाजाला न दिसणारा सुप्त गुण म्हणजेच त्याचा भावनिक बुद्धिमत्ता हा कुणालाही दिसला नाही, परंतु तो त्याच्या आयुष्यामध्ये सर्वात यशस्वी व्यक्ती म्हणून नावारूपास आला. याचा अर्थ शिक्षण सोडून किंवा अभ्यास सोडून राजकीय नेता किंवा साधू संत बना किंवा आध्यात्मिक गुरु बना असं नक्कीच नाहीये. तरी देखील सभोवताली आपण असे अनंत उदाहरणे पाहत असतो. एखादा विद्यार्थी अभ्यास करून जास्त गुण घेऊन परीक्षेत पास होऊन एखादी उच्च नोकरी मिळवतोही, परंतु त्याच्याच वर्गातील एखादा कमी गुण घेणारा मुलगा हा प्रत्यक्ष जीवनामध्ये त्यापेक्षाही उच्च गुण घेणाऱ्या मुलापेक्षाही यशस्वी होताना आपण पाहतोच आहोत. तो नोकरीला जरी लागला नाही तरीही तो समाजात सुखासमाधानाने त्याचं आयुष्य तो व्यवस्थितरित्या जगू शकतो आणि विशेष काकणभर त्याच्यापेक्षा सरसही किंबहुना जगू शकतो. एखादा उच्च शिक्षित माणूस एखाद्या कार्यालयाचा अधिकारी आहे किंवा एखाद्या कार्यालयाचा प्रमुख आहे, त्यांच्या कार्यालयात गेल्यानंतर कधी कधी तो व्यक्ती चिडचिड करताना दिसतो, ताणतणावात असताना दिसतो, रागराग करताना दिसतो. मग तो त्याचा बुद्ध्यांक जास्त आहे यामध्ये दुमत नाही, त्याचं बुद्धिमत्ता अतिउच्च आहे यामध्ये दुमत नाही, तरी पण तो उच्च बुद्ध्यांक असताना रागराग करतो, चिडचिड करतो, द्वेषाने बोलतो. याचा अर्थ त्याचा बुद्ध्यांक कमी आहे असं तर निश्चितच नाही.
कुठंतरी बुद्ध्यांकाच्या आड त्याची भावनिक बुद्धिमत्ता ही कमकुवत असे असा कधी विचार आपल्या मनात येतो का? एक उदाहरण अजून पाहूया. राजेश नावाचा एक विद्यार्थी असतो किंवा एक मुलगा असतो. तो अभ्यासात खूप हुशार असतो, खूप कुशाग्र असतो. प्रत्येक वर्गामध्ये त्याचा पहिलाच नंबर येत असतो. प्रत्येक वर्गामध्ये सर्वात जास्त गुण घेणारा हा विद्यार्थी बारावीमध्येही अतिउच्च गुण घेतो आणि पुढं बारावी नंतर तो मेकॅनिकल इंजिनियर बनतो आणि मोठ्या कंपनीमध्ये, नावाजलेल्या कंपनीमध्ये तो मोठ्या हुद्द्यावर नोकरीला लागतो. गलेलठ्ठ पगार त्याला मिळतो. आणि असेच काही दिवस होत असताना काही दिवसानंतर राजेश तणावात राहायला लागला, डिप्रेशनमध्ये राहायला लागला, चिंतातूर राहायला लागला आणि दबावात काम करत असताना राजेश व्यसनाधीनतेच्या मार्गावर गेला आणि व्यसनाधीन होऊन एक दिवस असा आला, राजेशने गळफास घेऊन आत्महत्या केली. राजेशच्या बाबतीत नेमकं असं का घडलं? राजेशचा बुद्ध्यांक कमी होता का? वर्गामध्ये अव्वल असणारा मुलगा हा आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतो, या पाठीमागं नेमकं काय कारण असावं? बुद्ध्यांकावर भावनिकतेने, भावनेने जास्त प्रभाव टाकला गेला का? राजेशची भावना इतकी अनावर आली की त्याचा तर्कनिष्ठ विचार करण्याची क्षमता नष्ट केली. म्हणजे जीवन जगत असताना बुद्ध्यांक उच्च असूनही चालत नाही, तर त्या बुद्ध्यांकाबरोबर त्याची भावनिक बुद्धिमत्ता ही तितकीच उच्च क्षमतेची असायला पाहिजे असं यावरून सिद्ध होतं. बुद्ध्यांक वेगवेगळ्या परिस्थितीत काम करतो, परंतु प्रसंगानुसार भावनिक बुद्धिमत्ता ही काम करत असते आणि भावनिक बुद्धिमत्ता ही बुद्ध्यांकावर नेहमीच हवी होत असते. प्रत्येक प्रसंगात आपल्याला हे नेहमी जाणवत राहतं. आपणही नेहमी पाहतो, एखाद्या विषयावर कितीही तर्कनिष्ठ विचार केला परंतु एखादा पेच प्रसंग असा निर्माण होतो की त्या ठिकाणी आपली बुद्धी काम करणं बंद करते आणि आपल्या भावना त्यावर अनावर होतात आणि भावनेच्या भरातच माणूस तो काम करतो. म्हणजे या ठिकाणी बुद्धीवर भावनेनं वर्चस्व गाजवलेलं असतं, अधिराज्य मिळवलेलं असतं आणि याचंच व्यवस्थापन हे करणं गरजेचं आहे. या उदाहरणातून लक्षात येतं की बुद्ध्यांकच हा महत्वाचा नसून भावनिक बुद्धिमत्ता ही तितकीच गरजेची आहे किंवा किंबहुना त्यापेक्षा काकणभर जास्त गरजेची आहे, यावर विचार केला जात नाही. दुर्दैवाची गोष्ट अशी की भावनिक बुद्धिमत्ता या विषयावर कुणीही कुठेही विचार केला जात नाही. पालकामध्येही त्याबद्दल जागरूकता नाही. कोणतीही शिक्षण संस्था या विषयावर फारसं कार्य करताना दिसत नाही. विशेष म्हणजे कोणते विचारवंत सुद्धा भावनिक बुद्धिमत्ता या विषयावर जास्त काम करताना दिसत नाही. हीच खरी शोकांतिका आहे. मुलांनी मार्क कसे घ्यावे याकडे सर्वांचा कल आहे, परंतु मार्क घेण्यापेक्षा मुलांनी आनंद जीवन कसं जगावं किंवा यशस्वी जीवन कसं जगावं या दृष्टीनं मार्गदर्शन होताना दिसत नाही.
विशेष म्हणजे बुद्ध्यांक हा महत्वाचा आहेच, पण त्याही पेक्षा काकणभर जास्त भावनिक बुद्धिमत्ता ही महत्वाची आहे. याकडे आपण कटाक्षाने लक्ष दिलं गेलं पाहिजे. ज्या मुलाची भावनिक बुद्धिमत्ता ही प्रबळ आहे, स्ट्रॉंग आहे, तो मुलगा उच्च बुद्ध्यांक असलेल्या मुलापेक्षाही यशस्वी जीवन जगू शकतो, हे आपण मान्य केलं पाहिजे. भावनिक बुद्धिमत्ता, मग भावनिक बुद्धिमत्तेचे पैलू कोणते पडतात? भावनिक बुद्धिमत्ता कशाशी संबंधित आहे? तर भावनिक बुद्धिमत्ता ही भावनेशी संबंधित आहे. तर भावना कोणकोणत्या आहेत? आनंद, प्रेम, राग, लोभ, मत्सर, दुःख, तृष्णा ह्या भावना आहेत. या भावनांचा मानवी जीवनावर खूप असा दूरगामी परिणाम होत असतो आणि जो या भावनांचे व्यवस्थापन करू शकतो तो आयुष्यामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. अपयशात खचून गेल्यानंतर त्यातून उभारी घेण्यासाठी किंवा पेच प्रसंगातून बाहेर पडण्यासाठी बुद्ध्यांका इतकेच किंबहुना त्यापेक्षा जास्त भावना महत्वाच्या असतात, भावनिक बुद्धिमत्ता महत्वाची असते. जेव्हा एखादा निर्णय घ्यायची आपल्याला वेळ येत असती त्यावेळेस तर्कनिष्ठ विचारावर आपल्या भावनांचा किती पगडा असतो हे आपल्याला अनुभवाहून लक्षात येतं. एक उदाहरण पाहूया. दोन मित्र असतात, त्या ते एका नदी किनारी जातात. नदीला पूर प्रचंड पूर आलेला असतो, नदीनं रुद्ररूप धारण केलेलं असतं आणि त्या परिस्थितीमध्ये त्या मित्रांच्या दोन मित्रांचे दोन वेगवेगळे पैलू भीतीचे कसे आहेत हे या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. लक्षात घ्या, एक मुलगा असतो, नदीचं खवळलेलं पाणी पाहून त्याच्या मनामध्ये एक भीतीचं तरंग निर्माण होतं आणि त्या भीतीच्या तरंगामुळं तो नदीमध्ये पोहण्यास किंवा उडी टाकण्यास धजावत नाही आणि तो नदीमध्ये उडी टाकण्यास नकार देतो. दुसरा मुलगा, त्याच्या मनामध्ये भीतीचा लवलेशही निर्माण होत नाही किंवा भीतीचे कोणतेही जे का छोटेसे तरंग सुद्धा त्याच्या मनामध्ये निर्माण होत नाही आणि तो तेवढ्या प्रवाहाच्या खोल पाण्यामध्ये रुद्ररूप धारण केलेल्या नदीमध्ये उडी टाकतो आणि तो त्या ठिकाणी तो नदीमध्ये बुडल्या जातो. या उदाहरणावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात येतं की काही प्रसंगी भीती असणं ही गरजेचं आहे. माफक प्रमाणात भीती मानवी जीवनाला निसर्गाने दिलेली एक देणगी आहे. दुसरं एक उदाहरण पाहूया. एक मटिल्डा नावाची मुलगी असते. मटिल्डाचे आई वडील यांना बाहेर गावी जायचं असतं आणि ते मटिल्डाला शेजाऱ्याकडे ठेवून ते बाहेर गावी निघून गेलेले असतात. रात्री उशिरा ज्यावेळेस ते घरी येतात त्यावेळेस घरात अंधार असतो आणि घरात अंधार असताना ते घरात प्रवेश करतात. प्रवेश करताना त्यांच्या असं लक्षात येतं की घरात काहीतरी आहे, कुणीतरी आपल्या घरात शिरले असा भास मटिल्डाच्या वडिलांना निर्माण होतो आणि ते त्या आवाजाच्या दिशेने रोखतात. तोच त्या आवाज भॉकन असा आवाज मटिल त्या मटिल्डाच्या वडिलाच्या कानावर आदळतो आणि तो ते क्षणाचाही विलंब न करता भीतीचे इतकं काहूर त्यांच्या मनामध्ये माजलं जातं की कोणता चोर वगैरे आपल्या घरात शिरला का, की आपल्या जीविताला धोका देतो का किंवा आपली संपत्ती लुटतो का, अशा पद्धतीची भीती मटिल्डाच्या वर्णा मनामध्ये निर्माण झाली आणि ते कोणताही विचार न करता त्यांनी हातातला पिस्तूल काढून सरळ त्या आवाजाच्या दिशेने ते गोळी मारतात. अंधारात त्यांना कुठलीही गोष्ट दिसत नाही, चोर असावा असा त्यांचा कयास असतो. आणि ते गोळी मारल्यानंतर ज्यावेळेस त्यांनी घरातील लाईट लावतात आणि लाईट लावल्यानंतर त्यांच्या समोर दिसतं तर काय, तर त्यांची रक्ताच्या थारोळ्यात पडलेली त्यांची लाडकी एकुलती एक मुलगी मटिल्डा. ती परिस्थिती पाहून त्यांचं मन सुन्न होतं. अचानक भानावर येतात. त्यांना विचार पडतो की भावनेच्या भरामध्ये भीतीनं माझ्या मनावर इतकं काहूर माजलं गेलं की या ठिकाणी चोर नसून माझी मुलगीही एकुलती एक लाडकी मुलगीही या ठिकाणी असू शकते. हा विचार एका क्षणाकरताही माझ्या मनात का शिवला नाही. नंतर पश्चाताप करण्याची वेळ त्यांच्यावर आली. भावनेनं त्यांच्या बुद्धीवर प्रचंड ताबा घेतला गेला, म्हणून त्यांच्या हातून ही घोडचूक झाली. म्हणजे या उदाहरणामध्ये मटिल्डाच्या वडिलांच्या बुद्ध्यांकावर किंवा बुद्धीवर हे भावनेनं खूप मोठा प्रचंड प्रभाव पडला होता आणि त्या भावनेच्या भरात त्यांच्याकडून ही कृती झाल्या गेली. या उदाहरणावरून लक्षात येतं की बुद्ध्यांका व्यतिरिक्त भावनाही तितक्याच महत्वाच्या असतात आणि भावनेच्या भरात उच्च बुद्ध्यांक असणारा माणूसही चुका करू शकतो. म्हणून बुद्ध्यांका इतकंच भावनेलाही महत्व असतं, भावनिक बुद्धिमत्तेलाही महत्व असतं.